चित्र आहे. mahayuti सरकारमधील अनेक नेत्यांच्या बेलगाम वक्तव्यामुळे सरकार नेहमीच वादात अडकलं. आता पुन्हा एकदा माजी मंत्री आणि भाजपचे आमदार बबनराव लोणीकरांच्या बेताल वक्तव्यामुळे सरकार अडचणीत अडकलंय. सरकारविरोधात टीका करणाऱ्या तरुणांवर आगपाखड करताना लोणीकरांची जीभ घसरली. मोदींकडून मिळणाऱ्या पैशावरच जगता आणि त्यांच्यावरच टीका करता अशा अनुषंगाचं वक्तव्य लोणीकरांनी केलं. बबनराव लोणीकर नेमकं काय म्हणाले आहेत, कुठलं वक्तव्य त्यांनी केलंय पाहूया.
वाट्यावर बसलेले जे पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच सगळ्यावर करतो, आम्हालाच बोलतो.
बबनराव लोणीकर यांनी केलेल्या याच विधानावरून विरोधकांनी हल्लाबोल चढवला. लोणीकरांना सत्तेचा माज आल्याची टीका यावेळी विरोधकांनी केली. पाहूया.
दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदींचं सरकार आलं, त्याच्यापूर्वी काँग्रेसचंच सरकार होतं आणि त्यावेळेला बबनरावांच्या अंगावर एकही कपडा नव्हता, पायात चप्पल नव्हती. बबनराव लोणीकर काही खात पीत नव्हते असं मला वाटतं. ते दोन हजार चौदा नंतरच कपडे वगैरे घालायला लागले असं मला वाटतं. बबनराव लोणीकर हे माझे मित्र आहेत आणि म्हणून मी त्यांना गमतीनं एवढंच म्हणेन की दोन हजार चौदा पूर्वी तुम्ही कपडेही घालत नव्हता, पायामध्ये चप्पलही घालत नव्हता आणि अन्नही खात नव्हता. बरं झालं दोन हजार चौदा नंतर हे सगळं तुम्ही खायला प्यायला लागला, चप्पल घालायला लागलात, कपडे घालायला लागलात, ते बरं झालं, एवढंच मी म्हणेन.
हे वादग्रस्त नाही, हे विकृत वक्तव्य आहे आणि या विकृतीतून जी भाजपची जी मानसिकता आहे ही स्पष्ट स्वरूपामध्ये यातून परावर्तित होत आहे. जनतेच्या टॅक्समधून पैसा जमा होतो आणि त्या एकंदरीत झालेल्या टॅक्सच्या पैशातून नीती ठरवण्याकरता निवडणूक प्रक्रियेमधून हे शासन निवडलं जातं. हे वर्चस्ववादी लोक आहेत.
बबनराव लोणीकर एवढा माज बरा नव्हे. आणि हिशेब काढायचा असेल तर तुमच्या गावात मी येतो का, पाराखाली घोंगडं टाकून हिशेबाला बसूया. म्हणजे सत्तेचा माज कसा येतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. मोदींनी हे दिलं ते दिलं असं सांगत असाल तर मोदींनी या maharashtra ला दररोज आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिल्या. लोणीकर हेही सांगा, कारण मोदींच्या धोरणामुळेच या आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत हे लक्षात घ्या.
राजकीय वर्तुळात टीका झाल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी बबनराव लोणीकरांचे कान कसे टोचले तेही पाहूया.
बबनराव लोणीकरांचं विधान हे पूर्णपणे चुकीचं आहे.
त्यांनी जरीही काही लोकांना उद्देशून असं विधान केलं असलं तरीही अशा प्रकारचं विधान करायचा कोणालाही अधिकार नाही. देशाचे प्रधानमंत्री ज्यावेळेस सांगतात की मी प्रधान सेवक आहे आणि आम्ही सर्व हे जर जनतेचे सेवक आहोत तर आम्हाला मालक बनता येणार नाही. त्यामुळे बबनराव लोणीकरांचं जे वक्तव्य टीव्हीवर आलेलं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. अशा प्रकारचं वक्तव्य देणं योग्य नाही. तशी समज ही बबनरावांना देण्यात येईल.
बबनराव लोणीकरजी ज्या पद्धतीने बोलले त्या पद्धतीने बोलायचा अधिकार नाही. जे मी ऐकलेलं आहे, जे मी ते क्लिप बघितलेली आहे, त्यावर मला असं वाटतं आम्ही जनतेचे सेवक आहे, आम्ही पब्लिक सर्वंट आहे, आम्ही जनतेचे मालक नाही, पब्लिक सर्वंट आहे. आम्ही जेव्हा जनतेचे मतं घेतो तेव्हा मतं घेताना पब्लिक सर्वंट म्हणतो आणि त्यामुळे पब्लिक सर्वंटनी कधीही अशा भाषा किंवा असे भाषणं करू नये. मी बबनराव लोणीकरजीला बोलणार आहे, यानंतर अशा पद्धतीचं कुठलंही स्टेटमेंट त्यांनी करू नये.
तर वेगवेगळ्या स्तरातून मोठ्या प्रमाणात टीका झाल्यावर अखेर आमदार बबनराव लोणीकरांना उपरती झाली आणि त्यांनी शेतकऱ्यांची माफी मागितली.
आमच्या मतदारसंघात ग्रामीण भागात जी भाषा कळती त्या भाषेत मी हे बोललेलो आहे. मी कुठल्याही सामान्य व्यक्तीच्या विरोधात सा, सा, मी चाळीस वर्षात कधी बोललो नाही, पण काही लोकांना भांडवल करायचं आहे आणि मला टार्गेट करायचं आहे. असं असलं तरी मला शेतकऱ्यांची माफी मागायला काय, मी हजार वेळा हात जोडून शेतकऱ्याची माफी मागेल, पण मी बोललेलो नाहीये.
तेव्हा आधी बेताल वक्तव्य आणि त्यानंतर उपरती, नेत्यांसाठी मात्र.